अठरा तारखेला राज्यात कुठेच पाऊस नाही, पण ढगाळ वातावरण काही भागात दिसेल तुम्हाला. तर तो भाग आहे मालेगाव परिसर, सिंदखेड राजा परिसर, देऊळगाव राजा परिसर, भोकरदन परिसर, बुलढाणा परिसर या भागात देखील हे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि संध्याकाळच्या वेळेला हे वातावरण कमी होईल. पावसाची शक्यता मात्र नाही आहे. एक दोन ठिकाणी हलक्या सरी हा अपवाद आहे, त्या दिवशीसारखं होणार नाही आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये परवाच्या दिवशी सोमवारीसुद्धा वातावरण ढगाळ होईल. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा याच भागामध्ये हे वातावरण पाहायला मिळेल. तारीख आहे एकोणीस एकोणीस तारखेला शिवजयंती दिवशी हे वातावरण पाहायला मिळणार आहे. तर मंगळवारी काय होतं हे देखील पाहणार आहोत. तर मंगळवारपासून राज्यातलं वातावरण आणखीन पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. कुठेच कोणत्याच कानाकोपऱ्यामध्ये ह्या कालखंडापासून तर पुढचे सहा सात दिवस पावसाची शक्यता नाही. ठीक आहे, तर आपण पुन्हा एकदा हा रिपोर्ट सगळ्या भागातला सांगून आपण आजचा हा लाईव्ह पूर्णपणे पूर्ण करूयात. आजचा जो लाईव्ह आहे तो शेवटचा लाईव्ह आहे. उद्यापासून आपलं जे टेक्निकली जे चॅनल आहे हे आता वर्किंगला देण्यात येत आहे, म्हणजे त्याचे जे काही अडचणी असतील ह्या पाहण्यासाठी टेक्निकली देण्यात येत आहे. उद्या अठरा तारीख आहे. अठरा तारखेला सुद्धा काही भागामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, नागपूर असेल, इकडे रिसोड हिंगोली असेल, इकडे ढगाळ वातावरण होईल. पावसाची मात्र शक्यता ही अठरा तारखेला नाही, एकोणीस तारखेला सुद्धा नाही. एकोणीस तारखेला वातावरण बऱ्याच प्रमाणात मोकळं होईल, पण ढगाळ वातावरण जे आहे ते अमरावती, लातूर परिसरात देखील पाहायला मिळणार आहे. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात कुठेच पावसाची शक्यता नाही, त्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. तर एकवीस तारखेला सुद्धा पावसाचा अलर्ट कुठेच नाही आहे. गरमीची लेवल वाढणार आहे, पावसाचे देखील चान्सेस कुठेच नाही आहे, लक्षात घ्या अंदाज. तेवीस तारखेला काय चित्र होईल हे देखील सांगण्यात येते. राज्यामध्ये गरमीची लेवल वाढेल, वारे देखील पश्चिम महाराष्ट्रात जोराने वाहतील. कुठल्या साईडनं तेही सुद्धा धुळे, नंदुरबार साईडला आणि छत्रपती संभाजीनगर, लातूरपर्यंत वारे जोराने वाहतील, मात्र पावसाची शक्यता याही भागामध्ये नाही. चोवीस तारखेपर्यंत आढावा देतोय. चोवीस तारखेला देखील वातावरण पावसाचं होणार नाही, मात्र लातूर जिल्ह्यामध्ये पंचवीस सव्वीसला थोडंसं वातावरण ढगाळ होईल आणि त्याच सव्वीस सत्तावीस तारखेला आपण पावसाचं जे लाईव्ह जे अपडेट आपण आजपासून बंद करतोय, तर सव्वीस सत्तावीसच्या पिरियडमध्ये हा लाईव्ह आपण एक किंवा दोन दिवसासाठी सुरू करू. ठीक आहे, तर पंचवीस फेब्रुवारीला सुद्धा वातावरण बिघडणार नाही, काळजी करू नका दत्ता भोये सर. पंचवीस नाही, सव्वीस नाही, सत्तावीसपासून मात्र वातावरण बिघाडीचे संकेत आहेत. आणि चॅनल जरी आपण लाईव्ह बंद करत असलो तरी आपण याच्यावरती दोन दिवसाला, एक दिवसाला, उद्यासुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत. व्हिडिओ फक्त पाच सहा मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ राहणार आहे. ठीक आहे, तर राज्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण काही भाग मी आता सांगितले आहे त्या भागात खूपच आहे. तर कंडिशन सध्याची सांगायचं झालं पुन्हा एकदा जे नवीन आले त्यांनी लक्ष घ्या, सध्या वातावरण कुठे ढगाळ आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण भागामध्ये वातावरण ढगाळ आहे. नगर जिल्ह्याच्या नाशिक निफाड परिसरात सुद्धा वातावरण ढगाळ आहे. माझ्या माहितीनुसार या नाशिक श निफाड परिसरामध्ये काही भागामध्ये हलक्या थेंब तुटत असतील. तसेच सिल्लोड परिसरात सुद्धा काही मोजक्या भागामध्ये थेंब तुटत असतील. भोकरदन परिसरात देखील तुटत असतील. अकोला, जाफराबाद परिसर तसेच अंबड परिसरामध्ये सुद्धा काही मोजक्या ठिकाणी हलक्या सरी कोसळत असतील, पण जोरदार मुसळधार पाऊस या भागामध्ये कुठेच होणार नाही. ठीक आहे. आणि इकडे विचार केला लातूर परिसरामध्ये, सॉरी माजलगाव परिसरातसुद्धा काही ठिकाणी हलक्या, वडवणी परिसरातसुद्धा हलक्या सरी कोसळण्याचे चान्सेस आहेत. मोठा काही पाऊस इथे सुद्धा होणार नाही. मात्र वारे देखील जोराने ह्या भागात वाहू शकतात येत्या एक तासामध्ये, दीड तासामध्ये. उद्यापासून वा राज्यातलं वातावरण हळूहळू कमी होईल, पण बुलढाणा तसेच सिंदखेड राजा, देऊळगाव राजा परिसरातसुद्धा उद्या दुपारनंतर वातावरण ढगाळ होण्याचे चान्सेस तितकीच आहेत. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, भोकरदन, जाफराबाद, फुलंब्री वगैरे परिसरातले जे काही शेतकरी असतील, आभाळ दिसल्यानंतर यांना शेतमाल झाकूनच ठेवावा लागणार आहे, कारण की गरमीची जी लेवल आहे ती खूपच वाढलेली आहे. काढणीस आलेल्या पिकांना मात्र यांचा काही धोका होणार नाही आहे.